1945 साल बाबासाहेबांनी मुंबईत People's Education society स्थापन केली. ही केवळ शिक्षण संस्था नव्हती, तर नव्या भारताच्या समानतेच्या पायाभरणीचा निर्णय होता. त्यावेळी लाखो लोकांना शिक्षणाचा हक्कच नव्हता, ना शाळा ना कॉलेज. तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षणच माणसाला स्वतःच्या हक्कांची जाणीव करून देतं. 1946मध्ये सुरू झालं सिद्धार्थ कॉलेज, मुंबई. हे पहिलं कॉलेज होतं जिथं दलितांसह सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांना खुलेपणानं प्रवेश मिळाला. त्या काळात हे खरंच एक स्वप्न होतं. पण मराठवाडा, तिथं निजामाच्या सत्तेखाली बहुजन समाज अजूनही शिक्षणापासून दूर होता. तेव्हा बाबासाहेबांनी घेतला ऐतिहासिक निर्णय. 19 जून 1950 रोजी निजामाकडून 54 एकर जमीन मिळवली आणि त्याच जमिनीवर उभं राहिलं मिलिंद महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. 1 सप्टेंबर 1950 भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी फाउंडेशन स्टोन ठेवलं आणि 21 जुलै 1953 बाबासाहेब स्वतः त्या महाविद्यालयात पोहोचले. तेव्हा त्यांनी ठाम शब्दात सांगितलं, हा लढा जाती व्यवस्थेविरुद्ध आहे, अज्ञानाविरुद्ध आहे. आजही PESच्या संस्था हजारो विद्यार्थ्यांना शिकवत आहेत, बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांच्या स्वप्नांना पुढं नेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे फक्त घोषवाक्य नाही, तर समतेच्या भारताचं वास्तव घडवणारा मंत्र आहे.